कोपरगाव दुय्यम कारागृहातील एका आरोपीचा मृत्यू कारभारावर प्रश्नचिन्ह कारण तपासानंतर स्पष्ट होणार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव शहरातील दुय्यम कारागृहात आज सायंकाळी सुमारे सात वाजेच्या सुमारास न्यायालयीन कोठडीतील आरोपी विनोद शिवाजी पाटोळे वर्ष चौतीस राहणार समतानगर कोपरगाव मयत झाला आहे सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तो पोस्को प्रकरणातील आरोपी होता घटनेनंतर तात्काळ आरोपीला कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले दरम्यान पोलिसांकडून सदर घटनेचा सखोल तपास सुरू आहे या घटनेमुळे दुय्यम कारागृहाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत कारण तुरुंगातील कायद्याचा मृत्यू सुरक्षा आणि देखभाल याबाबत गंभीर प्रश्न उपस्थित करतो मृत्यूचे नेमके कारण तपासानंतर स्पष्ट होईल मात्र मृतकाच्या नातेवाईकांनी या घटनेवर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत

मग त्यांनी कस काय म्हणजे त्या माणसाला काही दुःख नव्हतं किंवा काही नव्हतं झालेलं मग त्याचं नेमकं एक्सपायर कस काय झाला त्याला जन्म इथे आणला कधी त्याला मारलं का काय काय केलं त्याला कस काय म्हणजे त्याला काही आतमध्ये इजा झाली होती ह्या गोष्टीचा आम्हाला उलगडा कोणीच काही केलेला नाही आणि अचानक आम्हाला समज सात सव्वा सात वाजता सांगितलं का बाबा तुमचा तुमचा मनुष्य अमुक अमुक एक्सपायर झालेला विलास अस असं आम्हाला त्याची चौकशी पाहिजे नाही तर कस काय त्याला असं झालं मारल मारलं हे आम्हाला कळलं पाहिजे बॉडीला आमचा भाऊ एकदम नॉर्मल होता त्याचा इथं रिपोर्ट त्याला आणलं होतं ज्यावेळी चेक केलं होतं त्याला काही झालेलं नव्हतं मग अचानक तो दोन चार दिवसात मेला कस काय कस काय तिथं कोणत्या पोलिस त्याला मारलं का जेलमध्ये त्याला कोणी मारलं त्याला रिक्षा टाकून आणलं काय नही केलं म्हणजे रिक्षा मध्ये घालून फेकून देणार का मारून आणून काय करून आम्हाला याची चौकशी झाली पाहिजे आणि जे अधिकारी तिथे होते त्या वेळेस त्यांच्यावर ते झाले आम्हाला एवढी मागणी आम्हाला आणि त्याचा सगळा खुलासा झाला पाहिजे त्याला कोणी मारलं कोणाच्या दबावाखाली मारले याची सगळी आम्हाला माहिती आम्हाला शासनाकडून मिळाली पाहिजे मराठी साठी अनिल दीक्षित कोपरगाव